तर शेतकरी खुशी तर मी खुशी. शेतकऱ्याला नाही आलं तर तो माझ्यापर्यंत येणारच नाही. शेतकऱ्यांनी मला चांगले फीडबॅक दिले की तुम्ही श्रीकरचा मक्का ठेवा. नमस्कार, मी जगदीश पाटील. माझं शॉपचं नाव आहे निवू पेडकाई कृषी केंद्र गिरड. श्रीकरचं सीड, पेस्टिसाईड हे सर्व मी शेतकऱ्यांसाठी अवेलेबल करून देतो आहे. मी पहिल्या वर्षी 10 ते 15 नगांवरून सुरुवात करणारा दुकानदार मी आज 400 ते 500 नगापर्यंत पोहोचलो आहे. का तर शेतकरी खुशी तर मी खुशी. शेतकऱ्याला नाही आलं तर तो माझ्यापर्यंत येणारच नाही, या वाक्यावर मी चालणारा माणूस आहे. शेतकरी मला स्वतःहून आलेला आहे आणि मला सांगितलं आहे की मला गुगलचाच मक्का द्या आणि श्रीकर सीडचाच मक्का द्या. आणि शेतकऱ्याने मला एवढा फीडबॅक चांगला दिला आहे की त्याचं कणीस, त्याचं उगवणशक्ती जोमदार, या 18 ते 20 लाईन आहेत आणि अशा उभ्या जर आपण दाणे जर मोजले तर 40 ते 45 दाणे आहेत, म्हणजे उत्पन्न 40 ते 45 क्विंटलपर्यंत येईल. खूप शेतकऱ्यांनी मला शाश्वती दिली आहे, पावत्यासुद्धा दाखवलेल्या आहेत. म्हणजे आजपर्यंत माझ्याशी कंप्लीट हा विषय आलेलाच नाही आहे आणि मी त्याच्यासाठी खूप समाधानी आहे.